नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. उत्तरायणाचं अतिशय चांगलं पर्व, आरोग्यदायी आणि सुखदायी असं सगळं सुरू होतं असं म्हणतात, ते सगळ्यांना तुम्हाला लाभो. आज जो मला विषय तुमच्यासमोर ठेवायचा आहे, जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा राज्य निवडणूक आयोगानं केलेली आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक प्रत्यक्ष मतदान उद्या होत आहे. ही जी सगळी धामधूम लोकसभा निवडणुकीपासून गेली 1.5 वर्ष चालू आहे. मागच्या एक वर्षापासून म्हणजे लोकसभा झाली त्याच्या आधी म्हणजे 2 वर्षापासून लोकसभा झाली, मग विधानसभा झाली, मग आता ह्या वर्षाच्या शेवटी नगरपालिका झाल्या, आता महानगरपालिका होतात आणि जिल्हा परिषदच्या साधारणतः ह्या फेब्रुवारीच्या शेवटी सगळ्या सगळ्या निवडणुका संपतील, सगळे निकाल लागलेले असतील, सगळी राजकीय खदखद सगळी शांत झालेली असेल. ह्याच्यानंतर पुढं जेव्हा लोकसभाच्या निवडणुका होणार आहेत 29ला, तोपर्यंत म्हणजे 3-3.5 वर्ष शांततेचा काळ आहे असं आपण म्हणूया. मुद्दा जो आता उपस्थित मला तुमच्या समोर करायचा आहे की आता जिल्हा परिषद घोषित झालेली आणि मनपाचं उद्या मतदान आहे. ज्या सरकारच्या विरोधात, ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये Maharashtra त तरी म्हणूयात आपण, लोकसभाच्या निवडणुकीच्या वेळेस एक मोठी आघाडी उघडण्यात महाविकास आघाडी यशस्वी झाली होती. 31 जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या एका बंडखोरासह आणि 48 पैकी फक्त 17 जागांवरती सत्ताधारी त्यांचं काय म्हणता येईल त्याला आकुंचन झालं होतं. एकी काळ म्हणजे 48 पैकी 40-42 जागा निवडून आणणारे हे सत्ताधारी आणि त्यांना एकदम 17 जागांवरती येऊन थांबावं लागलं होतं. हे सगळं समोर दिसत असताना सुद्धा विरोधकांना बाकी निवडणुकांमध्ये आघाडी उभी करता नाही आली. विधानसभा निवडणुकीत तरी बऱ्यापैकी आघाडी उभी केलेली होती, पण सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या ज्या चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करून घेतल्या आणि याचा परिणाम असा झाला की खरं तर तेव्हाच फक्त 1.5 लाखाचा फरक कसा आहे हे आवर्जून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत होते सगळ्यांना की फरक फक्त 1.5-2 म्हणजे फार कमी ह्याचा फरक आहे मतांमध्ये, त्याच्यामुळे आम्ही ते पार करू, एवढी आमच्याकडे यंत्रणा आहे. आणि विरोधक ते सशा आणि कासवाच्या गोष्टीमधल्यासारखं ते ससा झोपी गेला आणि नंतर काय झालं सगळ्यांना माहिती. तर इथे हे कासव नाही आहेत, उलट ह्यांचं तर त्या सगळ्यात गतिमान लाभलेलं असं आहे ते सगळं. त्यांच्या ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करून त्यांनी विधानसभा, त्याच्यानंतर नगरपालिका, नगरपंचायत आणि आता महानगरपालिकेचे निकालाचं आश्चर्य वाटून घेऊ नका, उद्या मतदान आणि परवा निकाल.
जो एक मुद्दा सर्वसामान्य मतदारांच्या समोर तुम्ही उपस्थित करायला पाहिजे होता विरोधकांनी, पहिला मुद्दा जो असा होता की आम्ही सक्षमपणे एकत्र येतो आहोत आणि नेतृत्व देण्यास म्हणजे काय म्हणता येईल त्याला सक्षम असा पर्याय आम्ही देतो आहोत, हे एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे किमान यंत्रणा अशी उभी करायला पाहिजे की मतदारांपर्यंत पोहोचणे, संदेश तो आणि नंतर मतदाराला मतदानासाठी काढणे, ती सगळी यंत्रणा राबवणे. लोकसभेमध्ये कुठल्याही कारणानं का असेना हे बऱ्यापैकी जमून आलं होतं सगळं, तरी त्यांच्याकडे यंत्रणा नव्हती. जे नॅरेटिव्ह ह्यांनी संपूर्ण भारतभर सेट केलं होतं की 400 पार म्हणल्याच्या नंतर हे संविधान बदलणार आणि दलित आणि ओबीसींचा जो काही संदेश द्यायचा तो दिला गेला आणि त्याचा एक परिणाम म्हणून सत्ताधाऱ्यांना फटका दोन राज्यांमध्ये प्रामुख्यानं बसलेला होता, बाकी भारतभर नाही बसला. त्याच्यामध्ये एक Maharashtra आहे आणि दुसरं उत्तर प्रदेश आहे. दोन जागातून त्यांच्या दानकन जागा कमी झाल्या आणि तेवढ्याच जागावरती पण कमी झालेल्या आहेत. म्हणजे एकूणमध्ये म्हणजे 60-65च्या पुढे जाणारा भाजप जवळपास 80 पैकी जागापैकी 70-71 जागा निवडून आणणारा भाजप त्या ठिकाणी फक्त 33 जागा आल्या उत्तर प्रदेशमध्ये आणि Maharashtra तल्या 48 पैकी 40-41 पर्यंत जाणारा त्याच्या 17 जागा आल्या. हा जो दोनच ठिकाणचा जो फरक आहे, पण त्यांनी जे कोर्स करेक्शन करून घेतलं, स्वतःची चूक दुरुस्त करून घेतली आणि नंतर पुढच्या सगळ्या निवडणुका, मग त्याच्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका आल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आश्चर्य म्हणजे जो सत्ताधारी पक्ष असतो त्याला नेहमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सोप्या जातात. असं असताना सुद्धा कर्नाटकामधल्या 4 ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल पूर्णपणे Congress च्या विरोधात गेलेत. म्हणजे तेलंगणात त्यांचं राज्य आहे ते निवडून आले स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, गोव्यामध्ये भाजपचं राज्य आहे, भाजप निवडून आला, Maharashtra त नगरपालिकेचं, अजून हे मनपाचे निकाल लागायचे, नगरपालिकेचं नगरपंचायतीचं आपण उदाहरण घेऊयात, सत्ताधारी निवडून आले. पण कर्नाटकामध्ये मात्र Congress सत्ता असताना सुद्धा, आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅलेट पेपरवरती निवडणुका झालेल्या होत्या. हे जे सगळं चालतं ना बोंब, EVMच्या नावानं बोंबा म्हणून हिंमत है तो कागज पे लेके दिखा वगैरे, तुमच्या सरकारने घेऊन दाखवले आणि तरीही तुम्हाला विजय मिळवता आला नाही. ते असं म्हणतो ना आपण की पराजयाच्या तोंडातून विजय खेचून आणला, म्हणजे पराभवच होऊ लागला होता पण खूप कष्ट करून विजय आणला. Congress चं नेमकं उलट आहे, ते विजयाच्या दाढेतून पराभव खेचून आणतं. आत्ता Maharashtra मध्ये या उद्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि नंतर जिल्हा परिषद, एक फार साधी अपेक्षा होती. संपूर्ण Maharashtra सत्ताधाऱ्यांचं आपण समजू शकतो, सत्ताधाऱ्यांतले भांडणं, सत्ता मिळणारे म्हणल्यानंतर गोळाभोवती मुंगळे गोळा होतात, इन्कमिंग वाढतं, त्यांच्यातल्या ज्या सगळ्या समस्या तिकीट वाटपाच्या वगैरे आल्या त्या आपण समजून घेऊ शकतो, कारण की सत्ता. विरोधकांना तर काहीच नव्हतं ना.
न राज्यात ते न Delhi ते आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्यासाठी म्हणून जर सगळ्यांनी एकत्र येऊन जोर लावला असता तर शक्यता होती की नगरपालिकांमध्ये वेगळं चित्र दिसलं असतं, पण नाही. म्हणजे हे एकत्र येऊन लढतायत हे पण चित्र समोर दिसलं नाही. आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा विरोधक, आत्ता मुंबईचे तुम्हाला मी उदाहरण सांगतो, सगळ्यांचे डोळे मुंबईला लागलेले आहेत, 75,000 कोटीचं ते सगळं बजेट आहे आणि वगैरे वगैरे. मग सगळे विरोधक एकत्र का नाही येऊ शकले? ठाकरे ब्रँड एकीकडं, Congress आणि वंचित बहुजन आघाडीची चर्चा पण होत नाही. कालच आम्ही एक स्थानिक पातळीवरती एका ठिकाणी चर्चा करत असताना भाजपाच्या विरोधामध्ये त्या लोकांना बोलायचं होतं समोरच्यांना, मी त्यांना गमतीनं फक्त इतकंच विचारलं की तुम्ही ठाकरे ब्रँडचा कशासाठी उल्लेख करायला लागला? तुम्हाला जे काही तथाकथित सगळं पुरोगामित्व उगाळायचं आहे, मग तुम्ही त्या Congress आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी निदान बोलण्यात तरी का नाही? किती आश्चर्याची गोष्ट. भाजपला विरोध करण्याच्या नादाखाली हे इतके आंधळे होऊन गेले तथाकथित पुरोगामी, आणि काही मी Video पण बघितले, जे सगळे Congress ची बाजू लावून धरत होते, पुरोगामित्वाची बाजू लावून धरत होते, त्यांना अचानक ठाकरे ब्रँड महत्वाचा वाटायला लागला की जेव्हा की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ह्या दोघांनाही ह्याच लोकांनी आधी वाटल तितक्या शिव्या देऊन बडून काढलेलं होतं. केवळ आणि केवळ जसं अंधभक्ती असती तसं अंधविरोधाच्या नावाखाली भाजपला विरोध, भाजपला अपशकून, आणि ते कोण करू शकतं तर ठाकरे ब्रँड यांना वाटते प्रमाणे, आणि त्याच्यामध्ये Congress आणि वंचित बहुजन आघाडी राहिली बाजूला. खरं तर मी अजून एक दावा करतो, म्हणून मला मुद्दा माझा Video करायचा आहे. उद्या महानगरपालिकेचं मतदान होऊन जेव्हा निकाल लागतील तेव्हा दलित आणि मुस्लिम ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात त्यांच्यापेक्षाही Congress चेच नगरसेवक निवडून आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण की आता आम्ही ह्यापूर्वी पण ही मांडणी केलेली होती की दलित आणि मुसलमानांमध्ये ही एक असुरक्षिततेची भावना त्यांच्या म्हणून घेणाऱ्या पक्षांच्या बाबतीत झालेली आहे की हे संकुचित आहेत, हे मांडवली करतात, हे कधीही कोणालाही मॅनेज होतात, ह्याच्यापेक्षा आपण मुख्यधारेत जाऊ. मुख्यधारेतले पक्ष म्हणजे कोण? शरद पवारांचा पक्ष होता, पण शरद पवारांनी अशा पद्धतीनं आत्मघाती जे राजकारण केलेलं आहे ते त्यांचा म्हणून घेणारा जो मतदार आहे, सो कॉल्ड हे सगळे लिब्रांडवेत पाठीराखे, तेच बावचळून गेलेले. Congress त्या मानानं अजूनही त्याच्यातली एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की ते भाजपच्या विरोधामध्ये अतिशय पक्केपणानं उभे राहिलेले आहेत किंवा त्यांना दुसरा काही पर्यायच नाही. म्हणून आता ह्या ज्या सगळ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि पुढे होतील, ह्या सगळ्यामध्ये Congress ने त्यांच्याकडं जे काही स्थानिक नेतृत्वाला शहाणपण येणार असेल तर ह्या सगळ्यांचा नाद सोडून देऊन Congress ने ठामपणे जर उभं राहिलं तर Congress च्या पाठीमागं दलित मुस्लिम हा मतदार जाईल आणि त्यांचे त्यांचे म्हणून जे पॉकेट्स होती ते निवडून सुद्धा येतील. म्हणजे अक्षरशः मुंबईमध्ये सुद्धा सगळ्यांनी त्यांना अंडर हे एस्टिमेट केलेलं आहे, पण अक्षरशः ठाकरे ब्रँडपेक्षा सुद्धा बऱ्याच ठिकाणी Congress निवडून आलं किंवा Congress ची संख्या जास्त निवडून आली तर आश्चर्य वाटून घेऊ नका.
संपूर्ण Maharashtra भर हे चित्र आहे की दलितांचं म्हणून घेणारे रिपब्लिकन पक्षाचे तुकडे तुकडे, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आता प्रकाश आंबेडकरांनी केलेली, एकेकाळची पॅन्थर, हे सगळं गेलं बाजूला. मायावतींचा बहुजन समाज पक्ष आणि दुसरीकडे इम्तियाज जलील इथं छत्रपती संभाजीनगरला खासदार राहिलेले एकेकाळी, आता त्यांचा सुद्धा पक्ष अशा अडचणीमध्ये आलेला आहे की त्याच्यापेक्षा Congress च्या चिन्हावरती म्हणजे पंजा चिन्हावरती उभे राहिलेले मुसलमान आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं चिन्ह, शरद पवारांनी तर उमेदवारच उभे केले नाहीत आणि त्यांच्याकडे कोणी गेले नाही. या दोनकडे दलित आणि मुस्लिमांचा ओढा दिसून येत आहे. मी इथं बघितलं, Maharashtra तली पण स्थिती जवळपास अशीच आहे. उद्या मतदान होतं आहे. सर्व नागरिकांना हात जोडून विनंती, कोणाच्याही बहकाव्यामध्ये येऊ नका. शांतपणे सुबुद्धतेने विचार करा. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतो त्या उमेदवाराला जरूर मत द्या. आम्ही कोणाचाच प्रचार करत नाहीयेत, कोणाचीच बाजू लावून धरत नाहीयेत. तुमची विवेक बुद्धी जागी राहावी आणि जे मतदानाच्या बाबतीमध्ये निरुत्साह दाखवतात, काहीच खरं नाही, कोणीच नको, त्यांनाही माझी विनंती की तिथे जाऊन नोटाचं का होईना पण बटन दाबा. तुमच्या मताची नोंद झाली पाहिजे. लोकशाहीमध्ये तुमची नोंद झाल्याच्या शिवाय त्याला महत्त्व नाही. कोणाला मतदान द्या हा तर तुमचाच विषय आहे. पण सगळेच काय सब घोडे 12%, त्याच्यानंतर नागरी सुविधांची शंका आहे, मला रागच येतोय, अशी जी प्रतिक्रिया मी माझ्या आजूबाजूला ऐकतोय, त्यांनाही माझी विनंती आहे की मतदान केंद्रावरती जा. मुंबई सोडली तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी 4-4, 3-3, 4-4, जवळपास बहुतांश ठिकाणी 4-4 आहे. 4-4 तुम्हाला EVM वरती बटणं दाबायचे आहेत. चारही बटणं दाबल्याच्या नंतरच तुमचं मतदान होणार आहे. जरूर मतदान करा, भले ते नोटाला करा, पण मतदान करा आणि लोकशाही मजबूत करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.